हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यात श्रीरामनवमी उत्साहात साजरी झाली आहे. या उत्सवात ठिकठिकाणी मिरवणूक व अन्नदान करण्यात आले. या शहराच्या रस्त्यावरून डीजे लावून उत्साहात मिरवणुका पार पडल्या आहेत. प्रशासनाने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करून या मिरवणुका पार पाडल्या आहेत. या बातमीचा आढावा दिला आहे आपले प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. अमरावती जिल्ह्यातील कुंड सर्जापूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुढीपाडवा ते रामनवमी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहात श्री रामनवमी निमित्त भव्य अशी 100 वर्षाची परंपरा असणारी रथयात्रा काढण्यात आली. या रथयात्रेची विशेषता म्हणजे या रथयात्रेला कोणतीही गाडी किंवा बैलगाडी ओढत नसून गावातील नागरिक या रथाला संपूर्ण गावातून ओढतात.
दादा, मला सांगा, या परंपरेला जो रथ लोकांनी ओढलेला आहे, ओढते आहे, तुमच्या इथं किती वर्षाची परंपरा आहे आणि हा नियमित कार्यक्रम कसा आहे?
या मंदिरात असे 119 वर्ष झाले आज. आपलं हे चंद्रमानजी मानकर म्हणून आहे, वरचा फोटो त्यांचा.
हां.
त्यांनी सर्व त्यांची प्रॉपर्टी रामाला दान करून, रामाला दत्तक घेऊन हे मंदिर बांधलं आहे.
हं.
तेव्हापासून ही परंपरा चालू आहे याची.
हां.
तर आपलं गुढीपाडव्याला इथं हे बसते, इथं बसते आणि 8-10 दिवस भागवताचा सप्ताह असतो.
सप्ताह बसतो. हां. हं.
त्याच्यानंतर आज 6 तारखेला सकाळी 12 वाजता राम जन्म झाला, त्याचं कीर्तन झालं, काला झाला आणि संध्याकाळी आता 6:30 वाजता त्याची भव्य गावातून पूर्ण मिरवणूक निघते. आणि त्या मिरवणुकीला, त्या कार्यक्रमाला आमच्या गावातल्या ज्या लग्न झालेल्या मुली, जावाई आवर्जून या कार्यक्रमाला येतात वर्षातून एकदा तरी इथे. आणि आता हे पूर्ण गावातून फिरून संध्याकाळी दहीहंडी झाल्यावर उद्या सकाळी बिलकुल आसपासच्या सर्वच गावांना महाप्रसादाचा कार्यक्रम 12 वाजता आयोजित करण्यात येतो.
श्रीरामनवमी निमित्ताने यवतमाळातील श्रीरामनवमी शोभायात्रा समितीच्या वतीने शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय संस्कृती, लोकपरंपरा, शक्ती आणि भक्ती यासोबतच विविध सामाजिक विषयांवर प्रबोधन करणारी ही अनोखी शोभायात्रा होती. विविध कलापथक व त्यांचे आविष्कार हे या शोभायात्रेचे वैशिष्ट्य होते. भाविकांनी उत्साहाने या शोभायात्रात सहभाग घेतलाय. आर्णी शहरात रामनवमी निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून पुतळ्यापासून ते ग्रीन पार्क येथील राम मंदिरापर्यंत भव्य अशी सायकल व बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीसाठी अंजली ड्रेसेसचे संचालक राजेश श्रीवास व संतोष श्रीवास या सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भावंडांनी सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या.
खेड येथील चाकण औद्योगिक वसाहतीमधील स्मार्ट ग्राम आंबेठाण येथील ऐतिहासिक श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी हजारो भाविकांनी प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊन श्रीरामनवमी यात्रेच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहासह विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तसेच बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री बावनकुळे, आमदार श्री प्रवीण दटके असे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत भाजपा कार्यालय उद्घाटन सोहळा पार पडलाय. तसेच या सोहळ्यासाठी भाजप कार्यकर्ते पूर्ण विदर्भातून व नागपुरातून जिल्ह्यात उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि पालकमंत्री बावनकुळे यांच्या हस्ते श्रीरामनवमीच्या मुहूर्तावर कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
आपल्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, नागपूर शहराचे अध्यक्ष बंटी कुकडे, जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकर कोहळे, त्याचप्रमाणे आपले सर्व आमदार आणि उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधूंना आणि भगिनींना, आज आपल्या पक्षाचा 44वा स्थापना दिवस आहे आणि मला अतिशय या गोष्टीचा अभिमान आहे की ज्यावेळी 1980 साली पक्षाची स्थापना झाली त्यावेळी देशामध्ये अनेक ठिकाणी स्थापनेचे कार्यक्रम झाले होते. 6-7 ठिकाणी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली होती. त्यामध्ये नागपूरच्या न्यू इंग्लिश हायस्कूलच्या महाल शाखेच्या ब्रँचमध्ये 44 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली होती आणि त्या कार्यक्रमाला शांतीभूषण जे प्रसिद्ध वकील होते ते आणि राम जेठमलानी हे त्या कार्यक्रमात स्थापनेच्या कार्यक्रमाकरता उपस्थित होते. पाहता पाहता 44 वर्षाचा हा इतिहास हा अनेक चांगल्या आणि वाईट गोष्टींच्या स्मृतींचा इतिहास आहे.
पक्षाला अनेक संकटातून जावं लागलं, अनेक वेळा संघर्ष करावा लागला आणि त्या सगळ्यांमधून तावून सुलाखून उत्तम यश मिळवून आज आपण चांगल्या स्थितीमध्ये आहोत. 1952 मध्ये जनसंघाची स्थापना झाली की 1952 ते 1975 म्हणजे आणीबाणी याच्या आधीचा जनसंघाचा इतिहास होता आणि 75 सालानंतर मग 77 साली जनता पार्टीची स्थापना झाली आणि त्यानंतर जनता पार्टीमधून भारतीय जनता पार्टीची निर्मिती झाली. आज खऱ्या अर्थाने आपण सर्वव्यापी, शक्तिशाली आणि जगातले सगळ्यात मोठा राजकीय पक्ष म्हणून आज आपल्याला मान्यता मिळालेली आहे. हा जो पक्ष आहे हा व्यक्ती परिवाराचा पक्ष नाही आहे, हा विचाराधिष्ठित पक्ष आहे. त्यामुळे या पक्षाची स्थापना, आपल्या पक्षाची स्थापना होत असताना आपण काही उद्दिष्टही पण समोर बाळगली होती. ती सगळी उद्दिष्ट जी आहेत त्याचा आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ती माहिती आहे, पण ती उद्दिष्ट पूर्ण करण्याचा संकल्प हा आपल्या पक्षाने केला आहे आणि आजही आपण सगळेजण मिळून तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. या जसं आज पक्षाची स्थापना दिवस आपण साजरा करतो आहे, तसंच आज आपल्या कार्यालयाचं देखील भूमिपूजन झालेलं आहे. या कार्यालयामध्ये अनेक मनोरंजक गोष्टी आहेत. म्हणजे या कार्यालयाच्या या जमिनीमध्ये आपण कम्युनिस्ट पार्टीचं कार्यालय आणि हिंदू महासभेचं कार्यालय पण विकत घेतलं. मी स्वतः बर्धन साहेबांशी बोलून कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यालयाची किंमत त्यांना दिली आणि त्यातून कम्युनिस्ट पार्टीच्या बाजूला इथे कार्यालय होतं ते आपण विकत घेतलं. हिंदू महासभेचं कार्यालय होतं ते पण विकत घेतलं. या ठिकाणी अनेक किरायदार होते, अनेक भानगडी होत्या आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर आपले कार्यकर्ते गिरीश व्यास यांचा. या अनेक वर्षामध्ये वास्तविक त्यातली एक जागा त्यांनी पहिल्यांदा बछराजी व्यास स्मृती ट्रस्ट करता विकत घेतली होती, नंतर त्यांनी ती भारतीय जनता पार्टीला आपल्याला दिली आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक झंझटी ज्या होत्या त्या किरायदारांना खाली करण्याकरता त्यांनी बरेच परिश्रम घेतले आणि त्यातून मग हळूहळू एक एक किरायदार आपण खाली करत या ठिकाणी आता जागा मोकळी झाली. अशी एक म्हण आहे की मूर्ख लोक घरं बांधतात आणि शहाणी माणसं किरायाने राहतात. त्याचा उत्तम अनुभव या कार्यालयाचे किरायदार खाली करता करता एक जनरेशन खपली आणि त्याचा किती त्रास होऊ शकतो आपल्या कार्यकर्त्यांनी तो घेतला.
मधल्या काळामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि बावनकुळे आपल्या इथे अध्यक्ष झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं की आतापर्यंत मी जबाबदारी घेतली, आता तुम्ही तुमच्या हातात हे घ्या. त्यानंतर आपण लेकवी लॉजची आणि आता आजूबाजूच्या जागा बऱ्याच घेतल्या. मी स्वतः कार्यालयाचं डिझाईन पण पाहिलेलं आहे आणि आता या भव्य कार्यालयाचं स्वरूप आपल्या सगळ्यांसमोर येणार आहे. विशेषतः कार्यालय ही बिल्डिंग आहे, हे घर आहे भारतीय जनता पार्टी. आणि घराच्या बाबतीमध्ये 4-5 दिवसापूर्वी मुंबईमध्ये प्रसिद्ध गायक आणि संगीत दिग्दर्शक श्रीधर फडके यांनी वयाची 75 वर्ष पूर्ण केली म्हणून त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये मी गेलो होतो. त्यावेळी श्रीमती लिमये यांनी एक घरावर सुंदर कविता केलेली आहे आणि जेव्हा जेव्हा आपण घर बांधू तेव्हा तर ही कविता पहिले फ्रेम लावून घरात लावली पाहिजे, कारण घरामध्ये टाईल्स कोणत्या लागल्या आहेत, एअर कंडिशनिंग कसं आहे, फर्निचर कसं आहे हे महत्त्वाचं आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की घरातली माणसं कशी आहेत. त्याचं वर्णन सुंदर कवितेमध्ये आहे, यूट्यूबवर किंवा गुगलवर मिळेल. त्यांनी लिहिलं आहे, घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी, अश्रुतूनही प्रीत झिरपावे, नकोच नुसते पाणी. फार सुंदर कविता आहे. ही कविता आपण सगळेजण बघा आणि आपल्याही घरी लावा, कारण आपल्या घरातल्या सगळ्यांना हे कळलं पाहिजे की आपण हे घर जे आहे याच्या मागचा भाव काय आहे, कार्यालयाच्या मागचा भाव काय आहे. एक गोष्ट मी नेहमी लक्षात ठेवतो. एक गरीब परिवार होता, 3 मुलं होती, खाण्याची सोय नव्हती, पण त्या परिस्थितीमध्ये सगळे संघर्ष करत होते, दुःखाचे अनेक प्रसंग होते, पण घर मात्र आनंदी होतं. नंतर मुलं बाळं कामाला लागले, घर मोठा बंगला झाला, घरात 3 मर्सिडीज गाड्या आल्या, पण घरातले भाऊ एकमेकाची तोंड बघत नव्हते, आई वडिलांची कोणी चिंता करत नव्हते. घरात एअर कंडिशनिंग होतं, मर्सिडीजच्या गाड्या होत्या, पण घरातलं सुख आणि आनंद मात्र निघून गेलो होता. त्यामुळे घरातला आनंद, बिल्डिंगमधला आनंद कशात आहे याचा विचार करण्याइतके आपण सगळेजण सुज्ञ आहोत. आपला पक्ष आपला परिवार आहे आणि आपला कार्यकर्ता जो आहे तो आपल्या परिवारासारखा आहे असं समजून नेत्यांनी वागलं पाहिजे.
त्याला तिकीट द्या म्हणते सगळे नेते, माझ्यानंतर माझ्या मुलाला. आता मी माझ्या मुलाचा आग्रह करत नाही, त्यामुळे अनेक लोकांनाही प्रश्न पडला की आता आपल्या मुलाचं तिकीट कसं मागायचं. त्यामुळे आपल्या मुलावर आपण जेवढं प्रेम करतो तेवढं प्रेम आपण आपल्या कार्यकर्त्यांवर जर केलं आणि त्या कार्यकर्त्याला आपण गुणदोषाचाही स्वीकारला, आपल्या घरचा मुलगा चांगला वागला तर आपण त्याच्या पाठीवर शाबासकी देतो आणि चुकीचा वागला तर त्याला आपण रागवतो. तसंच कार्यकर्त्याला एकट्यात बसून त्याला समजून सांगितलं पाहिजे की तुझं हे वागणं बरोबर नाही, तू असं वागू नको. आणि त्या कार्यकर्त्यावर परिवारासारखं प्रेम केलं पाहिजे. उत्तम बिल्डिंग, उत्तम फर्निचर, उत्तम एअर कंडिशनिंग, उत्तम हॉल, पार्किंग सगळं इथे होणार आहे. पण यातलं जे माणूसपण आहे ते कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं ते पण कायम राहिलं पाहिजे. जुन्या कार्यालयाच्या बऱ्याचशा स्मृती आहेत, त्या इतिहासाचे आनंदराव ठवरे साक्षीदार आहेत. मी ज्यावेळी 1975च्या नंतर आणीबाणीच्या नंतर युवा मोर्चाचा अध्यक्ष झालो, त्याच्या आधी मी तरुण कार्यकर्ता त्यावेळी होतो. पण त्यानंतर युवा मोर्चाचा अध्यक्ष झाल्यानंतर पक्षाचा जनरल सेक्रेटरी झाला आणि मला ज्यावेळी जनरल सेक्रेटरी झालो तेव्हा माझे सेक्रेटरी होते छोटूभैया धाकरस, अर्जुनदासजी कुकरेजा, मला वाटतं बहुतेक प्रभाकर होईल. तेव्हा माझ्यासमोर प्रश्न पडला की मी सगळ्यात ज्युनियर आहे. त्यावेळी मी छोटूभैयांना असं म्हटलं की तुम्ही सगळे मला जनरल सेक्रेटरी बनवता, पण मी तुमच्या सगळ्यांपेक्षा वयाने, अनुभवाने आणि कार्याने पण लहान आहे, तर तुम्ही मला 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 करायचे की तुम्ही जनरल सेक्रेटरी व्हा, मी तुमचा सेक्रेटरी म्हणून काम करेन. तेव्हा मनोहरराव शेंडे होते, ते म्हणाले तू ज़्यादा ज्ञान मत सिखा, ते अशा अशा बोलायचे, हम तेरे पीछे खड़े हैं सब लोग, अब ये काम तुमको करना है. आणि त्या सगळ्यांनी माझ्या मागे ते भक्कमपणे उभे राहिले आणि त्यांनी मला कार्य करण्याकरता पूर्ण सहकार्य केलं, शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले आणि त्यांच्याबरोबरच मी काम करायला लागलो. डॉक्टर आहुजा आपले अध्यक्ष होते, मी त्यांचा महामंत्री होतो. बळवंतराव ढोबळे अध्यक्ष होते, मी त्यांचा महामंत्री होतो. आणि आनंदराव तर कॉन्स्टंट कार्यालयामध्ये होते की इमर्जन्सी जेव्हा लागली तेव्हा याचे मालक होते बिल्डिंगचे डॉक्टर ढवळे, त्यांचे आम्ही किराया दिला नाही. ते किराया मागण्याकरता संघ कार्यालयात गेले होते की भाजपवाले माझा किराया देत नाही म्हणून. आणि म्हणून त्या काळामध्ये एक बोर्ड होता, त्यावेळी शंकरराव फाटे, नारायणराव तांदुळकर, बळवंतराव, त्या जिल्ह्यातली टीम वेगळी होती, आनंदराव काम करत होते. सगळ्या कार्यालयामध्ये अनेक मोर्चे यायचे. इंदिरा गांधीच्या अटकेनंतर कार्यालयाने खूप लोकांचे गोटे खाल्ले. आनंदराव त्या प्रत्येक वेळा कार्यालयात बसून राहायचे. त्या काळात आपला प्रतिकूल काळ होता, पण दैव एवढं दुर्दैवी होतं की जेव्हा कार्यालयाचं सगळं येणं जाणं लोकांचं बंद झालं होतं, जिल्ह्याची जवळपास काम ठप्प होऊन सील लागलं होतं कामाला, त्यावेळी भारतीय जनता पार्टी नागपूर शहर आणि जिल्हा असा एक भगव्या आणि हिरव्या रंगामध्ये एक बोर्ड होता, त्याला चांगल्या नटबोल्टनी कसून लावला होता वरती. पण एक दिवस एवढं वादळ आलं की तोही बोर्ड हवेमध्ये वाहून गेला. आणि मग आनंदराव मला म्हणाले की बोर्ड पण चालला गेला. म्हटलं काळजी करू नका, आता पुढच्या वेळी भिंतीवर आपण ऑइल पेंट लावून पार्टीचं नाव लिहून म्हणजे काही ते वाहणार नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले, मेहनत घेतली आणि त्यामुळे आजच्या सारखं जे यश आहे त्यात माझ्यासारख्या, देवेंद्रजीसारख्या आम्हाला सगळ्यांना सर्वोच्च स्थानावर जाण्याची संधी मिळाली. पण ही जी संधी मिळालेली आहे ती 1952 पासून तर आजपर्यंत ज्या कार्यकर्त्यांनी प्रतिकूल काळामध्ये प्रवाहाच्या विरोधात राहून ज्यांनी आपला पक्ष, आपले विचार टिकवले, संघर्ष केला, त्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समर्पणातून आणि बलिदानातून आज आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला, याची जाणीव आज वर्तमान काळातल्या सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून हा जो इतिहास आहे हा इतिहास आपल्याकरता प्रेरणादायी आहे. या कार्यालयामध्ये ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी या कार्यालयात आपण कसा इतिहास आहे, कोण अध्यक्ष होते, कोणत्या कक्षाचं नाव कोणाला द्यायचं याचाही पण विचार झालेला आहे. ते याकरता की या सगळ्या जुन्या स्मृती ज्या आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या. खरं म्हणजे मी देखील काम जेव्हा केलं त्याच्यापेक्षाही माझी आई जेव्हा जनसंघाचं काम, तो इतिहासही मोठा आहे. मालतीबाई बडिये बसल्या इथे, भाऊसाहेब बडिये राहायचे, ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते. मी लहान होतो, 10-12 वर्षाचा. त्यांच्याकडे मीटिंग सुरू होती आणि त्यावेळी मोर्चा आला आणि त्यांच्या घरावर जनसंघाचे खूप गोटे मारले लोकांनी. तर मी पण माझ्या आईबरोबर त्यांच्या घरामध्ये होतो. अशा अनेक प्रसंग आहेत की याच्यामध्ये अनेक प्रतिकूल काळामध्ये समाजामधला एक प्रकारचा आपल्याबद्दलची प्रतिमा समाजात निर्माण झाली होती, त्यामुळे समाजाला दिशाभूल करून भारतीय जनसंघाविरुद्ध, जनता पार्टीविरुद्ध, संघाविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने त्यावेळी मोठ्या प्रमाणावर केला. पण आपण त्या अपप्रचारातून दूर झालो. आपण जातीयवादी पक्ष नाही आहे, आपण सांप्रदायिक पक्ष नाही आहे.
मला जेव्हा मी बावनकुळेंना सांगितलं की मी ज्या ज्या चुका केल्या त्या चुका तुम्ही करता, पण तुम्हाला जोपर्यंत या चुकांची झळ पोचणार, जेव्हा मला पोचली तेव्हा माझ्या लक्षात आलं, तेव्हा मी सुधारलो. तुम्हाला ती झळ लागल्यावर तुम्हाला लक्षात येईल की या चुका किती मोठ्या आहेत. मी पण खूप जातीचे सेल उघडले आणि त्यावेळी मला अनेक प्रमुख लोकांनी सांगितलं की नितीने करू नको, पण म्हणजे तुम्हाला समजत नाही, आपल्या सगळ्या जाती जोडल्या पाहिजे. जातीचे सेल करून कोण्या जाती जोडल्या नाही आणि जे आपल्या जातीचे नेते म्हणून आपल्या झाले त्यांना त्यांच्या जातीत विचारतच नव्हते कोणी. त्याच्यामुळे उलट त्यांनी पुन्हा सांगितलं का आता महापालिकेची निवडणूक आली, आमच्या जातीला किती तिकीटं देता. जेव्हा बावनकुळे साहेबांना 50 जातीवाल्याचे पत्र येतील का आता आमचे तिकीटं किती, आणि एकाला तिकीट द्यायचं, आणि तेव्हा जेव्हा 50 जण कुदतील तेव्हा म्हणतील जातीचे सेल आता बंद करा, आता काही याची गरज नाही. हा, <laughs> त्यामुळे आपण जातीने मोठा नाही आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हीच आपली जात आहे. भारतीय जनता पार्टीचा विचार हीच आपली निष्ठा आहे. आणि पहिले देश, राष्ट्र आम्हाला सर्वप्रिय आहे. हे राष्ट्र, ही भारत माता, ही हिचा सर्वांगीण विकास हे आमच्या जीवनाचं उद्दिष्ट आहे. आणि हे करण्याकरता सुशासन आणि विकास, गुड गव्हर्नन्स अँड डेव्हलपमेंट आणि सामाजिक आर्थिक चिंतन जे दीनदयाळ उपाध्यायांचा अंत्योदय, समाजातल्या तळागाळातला जो शेवटचा माणूस आहे, ज्याला राहायला घर नाही आहे, ज्याच्या शरीरावर कपडा नाही आहे, ज्याला खायला अन्न नाही आहे, त्याला परमेश्वर मानून तो माणूस कोणत्या जातीचा आहे, पंथाचा आहे, धर्माचा आहे हा प्रश्न नाही. गरीब गरीब आहे, गरीब हीच त्याची जात आहे, त्याला पंथ, धर्म, समाज काही नाही. त्या माणसाला केंद्रबिंदू म्हणून आपण काम करत राहू आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थाने त्याला स्वाभिमानाने जगता येईल त्या दिवशी आपलं स्वप्न पूर्ण झालं असं आपण समजू. आणि आपण जे म्हणतो ते जगात चर्चा सुरू आहे आता. युनोमध्ये डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स हाच अर्थ आहे त्याचा, की सुखांक. आणि म्हणून हा जनतेचा सुखांक कसा निर्माण होईल, त्यांना चांगल्या हेल्थ सर्व्हिसेस, चांगलं शिक्षण, चांगले रस्ते, चांगले बगीचे, चांगले खेळाची मैदानं, चांगले ऑडिटोरियम, आपला रोजगार, गरिबीतून दूर होऊन त्यांना सन्मानाने कसं जगता येईल आणि सगळीकडे आनंद कसा निर्माण होईल, हेच डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणजे सुखांक, म्हणजे सामाजिक आर्थिक चिंतन अंत्योदयाचं हे उद्दिष्ट आहे. आज अतिशय परिश्रमाने, मेहनतीने आपण हे कार्यालय उभं केलेलं आहे आणि या कार्यालयामध्ये आपण सगळे आपल्या प्रयत्नांमध्ये उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता आपण पूर्ण शक्तीनिशी काम करू. आणि खऱ्या अर्थाने आपण हे जे कार्यालय आहे हे सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं केंद्र बनेल आणि त्याकरता करणारा कार्यकर्त्याचं व्यक्तित्व, कर्तृत्व, नेतृत्व विकसित होऊन आपण या समाजाला आणि देशाला बदलवल्याशिवाय राहणार नाही असा संकल्प आजच्या स्थापना दिवशी आपण सगळ्यांनी करावा अशी विनंती करतो. आपल्या अध्यक्षांनी आदेश दिला की प्रत्येकाने चेक दिला पाहिजे. त्यांना म्हटलं की आता जनसंघ नाही आहे, भारतीय जनता पार्टी. आता चेकपेक्षा लोक कॅशनी पैसे देण्यात प्रिफर करतात <laughs> कारण चेक अकाउंटमध्ये येतो. पण त्यामुळे अर्थात मंगतीचा भाग जर सोडला तर आपण सगळ्यांनी चेकनी पैसे द्यावे. चेकनी पैसे द्यावे याचा अर्थ अध्यक्षांना अभिप्रेत आहे की आपल्या कमाईतला हिस्सा आपण आपल्याकरता देतो आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी चेकनी पैसे द्यावे. आणि त्यांचा आदेश झाला असल्यामुळे मी पहिल्यांदा आज माझा चेक घरी गेल्यावर पाठवतो. 25 लाख रुपये चा चेक मी या कार्यालयाच्या कामाकरता देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना स्थापना दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
नागपुरात चंद्रशेखर आझाद समाजवादी पार्टीने सम्राट अशोक यांची जयंती उत्साहात साजरी केली आहे. नागपूर शहर अध्यक्ष संदीप मेश्राम आणि कार्यकर्ते व इतर पदाधिकारी यांनी संविधान चौक येथे सम्राट अशोक यांची जयंती साजरी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आपल्या प्रतिनिधी पल्लवी मेश्राम यांनी.
नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज सम्राट अशोक जयंतीनिमित्त तुम्ही इथे आलेले आहात, काय सांगणार आहात आजच्या दिवसानिमित्त?
आज 5 एप्रिल प्रियदर्शी सम्राट अशोक यांचा जयंती दिवस आणि प्रियदर्शी सम्राट अशोकांनी या देशामध्ये जे बहुजनाच्या हितासाठी, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी जे काही कार्य केलं, राजा म्हणून जे काही कार्य केलं, त्या कार्याची जाणीव या देशामध्ये आज बी अजरामर आहे आणि ती अजरामर जाणीव या निमित्तानं आज या संविधान चौकामध्ये आझाद समाज पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीनं प्रियदर्शी सम्राट अशोक यांची 23वी 29वी जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली. या जयंती प्रख्यात या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव सन्माननीय डॉक्टर जे. बी. रामटेके साहेब उपस्थित झाले. या ठिकाणी जिल्ह्याचे प्रवक्ता सन्माननीय प्रदीपजी सोमकोर साहेब, या ठिकाणी विधानसभेचे महासचिव सन्माननीय बागडे साहेब, बागडे मॅडम, या ठिकाणी उपस्थित सर्व सन्मानित पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आणि प्रियदर्शी सम्राट अशोकाचं राज्य पुन्हा या देशामध्ये यावं आणि हा जो भारत देश आहे गुणागोविंदाने नांदावं, या देशामध्ये बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेली समता या ठिकाणी प्रस्थापित व्हावी, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची मानवतावादी बंधुत्व या ठिकाणी प्रस्थापित व्हावी. पुनश्च या सम्राट अशोकाच्या जयंतीच्या माध्यमातून या भारत देशातील तळागाळातल्या मानवजातीला पुनश्च मी एकदा सम्राट अशोक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो, मंगलमय सदिच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथंच संपवतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय. मुक्त करो महाबोधी महाविहार, मुक्त करो, बीटीआर रद्द करो, बीटीआर रद्द करो, महाबोधी महाविहार मुक्त करो.
नांदेड जिल्ह्यात श्रीरामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. श्रीरामांच्या नामाने संपूर्ण जिल्हा भक्तिमय झाला होता. भक्तांनी मिरवणुकीदरम्यान मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. या बातमीचा आढावा घेतला आपले प्रतिनिधी संदीप देसाई यांनी. बातमी 2 रिपीट.